सुरुवातीलाच बातमी आहे अजित पवार यांच्या वक्तव्याची. आमदार Chetan Tupe यांचा विधानसभेत पत्ता कट होणार का? हडपसर मतदारसंघात यंदा उमेदवार बदलणार का, अशी जोरदार चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्यातून तसे संकेत मिळाले. झिरवाळ यांना सुनील तटकरे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर अजित पवार यांनी जो उमेदवार दिला जाईल त्यासाठी काम करावं लागेल, त्यासाठी काम करा असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं तुपे यांचा विधानसभेत पत्ता कट होणार का अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. Chetan Tupe हे आमदार Chetan Tupe हे शरद पवार यांच्या सोबत व्यासपीठावर दिसले होते. त्यानंतर अजित पवार यांनी हे वक्तव्य केले. जो उमेदवार दिला जाईल त्याचं काम करावं लागेल असं अजित पवारांनी म्हटलंय.
याच्यामध्ये कुणीही पण काही पण कुणाच्याही दबावाला बळी पडू नका. आपल्याला उद्याच्याला हडपसरच्या परिसरामध्ये जो उमेदवार आपण देणार आहेत त्या उमेदवाराला आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं. म्हणजे तुम्ही म्हणाल इथं काही वेगळं आहे का? वेगळं नाही, परंतु आम्ही अजून तिन्ही पक्ष आणि आमचे मित्रपक्ष एकत्र बसून परवा कुठंतरी तटकरे साहेबांनी गेलं आणि एका ठिकाणी एक घोषणा केली की लगेच म्हणले तुम्ही कशी काय घोषणा करायला लागला, अजून तर जागांचं वाटप झालं नाही. एवढंच मी सांगतो हडपसरकरांना, तुमच्या मनामध्ये जे आहे तो उमेदवार देण्याचं काम महायुती करेल.